नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो इकडे आता ज्यावेळेस ही सावी शकुंतलाच्या ताब्यामध्ये असते त्यावेळेस आता इकडे ह्या सिंधू व आयुष मिळून ह्या शकुंतलाची खूप कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते आणि वैतागलेली शकुंतला आज रोडने पळत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता रोडने पळत असलेली शकुंतला या सिंधूला बोलते की अगं पोरी, तुला वेडबीड लागलं की काय? आता ही शकुंतला बोलते की मला तर वेड लागलं नाही, परंतु माझ्या मुलीची जी काही अवस्था झालेली आहे ना ती केवळ फक्त तुझ्यामुळे झालेली आहे. एका मुलीला जर आईपासून लांब ठेवून तुला कुठलं सुख मिळतं ग? अगं मी माझ्या नवऱ्यापासून लांब राहिले, माझी मुलगीसुद्धा माझ्या कुटुंबापासून लांब राहिली, काय भेटलं ग तुला, कुठलं सुख भेटलं ग? असं दुसऱ्याचा तळतळाट घेऊन असे पण सिंधू या शकुंतलाला बोलते. त्यावेळेस मित्रांनो आता ही सावीची अवस्था काही सिंधूला बघवत नसते. आता ज्यावेळेस या शकुंतलाने या सावीला त्रास दिलेला असतो हे सर्व क्षण आता या सिंधूच्या डोळ्यासमोर येतात. त्याच वेळेस आता इकडे ही सिंधू तसतशी या शकुंतलाला त्या दांड्याने मारू लागते. इकडे तर मित्रांनो असं बघायला मिळतं की घरामध्ये आता सर्व काही पूजा संपन्न होत असते. आता मित्रांनो ज्यावेळेस सर्व काही पूजा संपन्न झाल्यानंतर ही ऋतुजा या सर्वांसमोर बोलते की आता मला सांगा, आपली जी परंपरा आहे तीच आपण विसरलो. तर राजश्री बोलते की कुठली परंपरा ग? त्यावर आता ऋतुजा बोलते की अहो काकू तुम्ही असं कसं विसरले? अहो तुम्ही विसरलेच कसं काय? आपण तर ही परंपरा अगदी जपत आलो आहे. अहो आपण ह्या पूजेच्या वेळेस आपल्या घरात येणाऱ्या सुनेला एक पारंपरिक पद्धतीने बनवलेला हार घालत असतो, तो हार तर आपण घातलाच नाही असे ऋतुजा जेव्हा बोलते त्यावेळेस आता इकडे ही मधू रूममध्ये जाऊन तो हार घेऊन येते. तो हार घेऊन आल्यानंतर मधू ज्यावेळेस ह्या पिंकीला तो हार घालू लागते त्यावेळेस पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. कारण मित्रांनो ही पिंकी आता आपली साडी चेहऱ्यावर पदर टाकत तिथे बसलेली असते. त्याच वेळेस मित्रांनो आता ही मधू ज्यावेळेस या पिंकीला हार घालणार त्यावेळेस आता ही पिंकी लगेच चक्कर येण्याचं नाटक करते. चक्कर येऊन पडलेली पिंकी बघताच इकडे राघव खूप घाबरतो. तेवढ्यामध्ये आता ही ऋतुजा बोलते की मला माहीत होतं ही पूजा निर्विघ्नपणे पार पडणार नाही. त्यानंतर आता मित्रांनो त्याच वेळेस आता इकडे ह्या राघवला या ऋतुजाचा खूप राग येतो. ऋतुजा बोलते की अहो असं काय करताय? त्यावर राघव बोलतो की नाही, जीव जास्त महत्त्वाचा आहे ना, त्यामुळे मी पटकन रूममध्ये घेऊन जातो. त्यानंतर मित्रांनो आता ही मधू तर त्यांच्याबरोबर असतेच, परंतु इकडे आता ज्यावेळेस इकडे रूममध्ये येतात त्यावेळेस ही गोदामावशी या मधूला आणि राघवला बाहेर काढून देते. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे पिंकी रूममध्ये आल्यानंतर गोदामावशी दरवाजा लावून घेते. त्यावेळेस की थोडासा मोकळा श्वास टाकते. पुढं असं बघायला मिळतं की आता मित्रांनो इकडे तर आता ह्या शकुंतलाची चांगलीच या सिंधू व आयुषने धुलाई केलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आयुष व सिंधू दोघेही सावीचा शोध घेत असतात. तेवढ्यामध्ये आता सावीचा शोध घेतल्यानंतर सिंधू या शकुंतलाला विचारते की माझी सावी कुठेही सांग. त्यावेळेस आता इकडे ही सावी आता ह्या मधु राणेकडे सोपवली असल्याचं ही शकुंतला या सिंधू आणि आयुषला सांगते. त्यावेळेस आता सिंधू व आयुष हे दोघे पण धावत धावत तिकडे या मधूकडे येतात, रत्नपारख्यांच्या घरी येतात. आता मित्रांनो, खूप मोठ्या सत्याचा उलगडा इथे होतो, कारण आता इतक्या दिवसांपासून जे काही सर्व गुपित आता ह्या मधूचं आणि शकुंतला सर्वांसमोर येणार असतं. आता मित्रांनो, सर्वांसमोर हे गुपित येताच आता रत्नपारखी कुटुंब हे हादरून जाणार असते, कारण आता मित्रांनो सावी पण आता मिळणार असते. इकडे आता या शकुंतलाचा आणि या मधूचा सुद्धा सर्वात खरा चेहरा आता सर्वांसमोर येणार असतो. आता मित्रांनो, ज्यावेळेस इकडे ही सिंधू आणि आयुष इकडे रत्नपारख्यांच्या घरी येतात आणि ह्या मधूला विचारतात की सावी कुठे सांग, त्यावेळेस आता इकडे ही मधू खूप काही नाटके करत बोलत असते, परंतु एक सिंधू सनकन या मधूच्या कानाखाली देते. त्यावेळेस आता मधू ही पोपटासारखी सर्व काही सत्य सांगू लागते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.